बालकुमार साहित्य संमेलनाचे अध्यक्ष एवढी त्यांची ओळख एवढीशी मर्यादित नाही, तर वृत्तपत्रामधलं सदर लेखन असो, मालिका चित्रपटांचं लेखन दिग्दर्शन असो, वेगवेगळ्या कथांचं माध्यमांतर करणं असो, नाट्यसंस्थांसाठी लेखन करणं असो, नेपथ्य किंवा निर्मिती, कथाकथन किंवा बरंच काही, चौफेर कर्तृत्व असणारं हे व्यक्तिमत्व म्हणजे रत्नाकर मतकरी. ते खरं म्हणजे बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचं लिखाण करायचे, पण आपल्याला त्यांची जास्त ओळख आहे ती त्यांच्या गूढ कथांमुळे. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अडतीस हा त्यांचा जन्मदिवस. बालनाट्य, एकांकिका, कादंबरी, ललित लेख, वैचारिक साहित्य असं वेगवेगळ्या प्रकारचं लेखन त्यांनी केलं. एकोणीसशे पंचावन्न मध्ये वयाच्या सतराव्या वर्षी वेडी माणसं ही त्यांची एकांकिका आकाशवाणी मुंबईच्याच केंद्रावरून प्रसारित झाली होती आणि तेव्हापासून दोन हजार वीस पर्यंत त्यांचं लेखन अव्याहत सुरू होतं. दुभंग, अश्वमेध, माझं काय चुकलं, जावई माझा भला, घर तिघांचं हवं, खोल खोल पाणी, इंदिरा, चार दिवस प्रेमाचे अशी अनेक नाटकं सांगता येतील. आणि बालदोस्तांसाठी त्यांनी निर्माण केलेली दोन महत्वाची नाटकं जी वेगवेगळ्या संचामध्ये पुन्हा पुन्हा रंगमंचावर येत गेली आणि त्या त्या पिढीतल्या बालदोस्तांना आणि मोठ्यांना सुद्धा ती तशीच आवडत गेली, ती म्हणजे अलबत्या गलबत्या आणि निम्मा शिम्मा राक्षस. लहान मुलांच्यासाठी लहानांना कळेल आणि लहानांना आवडेल असं काहीतरी निर्माण केलं पाहिजे हे असं त्यांचं ठाम मत होतं. लहान मुलांच्यासाठी बावीस नाटकं, वीस कथासंग्रह, तीन कादंबऱ्या, बारा लेखसंग्रह असं भरपूर लेखन त्यांनी केलं. त्याचबरोबर गूढकथांचे त्यांचे जे गाजलेले सगळे एपिसोड्स होते ते आपण टी व्हीवर सुद्धा पाहत होतो. चित्रपटांमध्ये सुद्धा त्यांनी राष्ट्रीय चित्रपटापर म्हणजे राष्ट्रीय पुरस्कारापर्यंत मजल मारलेला इन्व्हेस्टमेंट या चित्रपटाची निर्मिती केली. खरं म्हणजे हे माध्यम प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि नाटक किंवा चित्रपटाची गंमत प्रत्येकाला अनुभवता आली पाहिजे. आपल्याला सुद्धा रंगमंचावर जाऊन काहीतरी सांगता येतंय आणि आपण वठवलेली भूमिका सगळेजण बघून आपलं कौतुक होतंय, ही गोष्ट लहान मुलांना त्यांच्या बालपणातली आठवण म्हणून कायमची मिळावी असं त्यांना वाटायचं. त्या या गोष्टीसाठी साधारण तीस वर्ष स्वतःची पदरमोड करून बालनाट्यांची निर्मिती रत्नाकर मतकरींनी केलेली होती. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये अशी अनेक मुलं आहेत ज्यांना शाळेमध्ये सुद्धा जाता येत नाही, अशा सगळ्यांच्यासाठी सुद्धा वंचितांचा रंगमंच अशा प्रकारचा उपक्रम त्यांनी चालवला आणि अतिशय हलाखीच्या अवस्थेत राहणाऱ्या मुलांना सुद्धा त्यांनी नाटक शिकवलं आणि नाटक करायला आणि जगायलाही शिकवलं. त्यांचा लेखन प्रपंच आपल्याला माहीतच आहे. सगळ्या लहान मुलांना एक स्वतंत्र ऑडियन्स म्हणून, एक स्वतंत्र वाचक वर्ग, एक प्रेक्षक वर्ग म्हणून पाहू शकणारा असा हा द्रष्टा लेखक होता.